maflar. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. सुमनने सुनेला गोड घास भरवला. सुनेचा गृहप्रवेश झाला. तिचा लेक भारत आणि सून मुक्ता गोड दिसत होते. तिने नजर काढून टाकली. मुक्ता घरी आली ती किती सहजतेने वावरत होती. तिला काय हवं काय नको त्याची काळजी भारत घेत होता. त्या दोघांचा प्रेमविवाह. भारतने एअरफोर्स जॉईन केली आणि तिथेच मुक्ता त्याला भेटली. पहिला मुलगा म्हणतात मातृमुखी असतो, पण भारत हुबेहूब आपल्या वडिलांसारखा. शिवाच्या फोटोकडे पाहत सुमन म्हणाली, बरं का फौजी, आज तुमच्या लेकाचं लग्न झालं. तुमचा लेक अगदी तुमचं प्रतिरूप. तुम्ही लग्नात दिसत होतात अगदी तसाच दिसतोय. त्याला काढावं आणि तुम्हाला ठेवावं, अगदी हुबेहूब. त्याला पाहून तुम्हाला आनंदच वाटत असेल. अगदी तुमच्यासारखाच झालाय तो, पण तो वायुसेनेत आहे. पण देहबोली अगदी तुमचीच उचलली आहे. तीच चाल, तसंच करारी बोलणं, तीच शिस्त आणि स्वभावही. एवढं बोलून ती शांत झाली. स्वभाव तुमच्यासारखा आहे का माहीत नाही, तुमच्यासारखाच असावा, कारण माझ्यासारखा नाही. पण मी तरी नक्की कसं सांगावं? तुमचा स्वभाव तरी मला कुठे ठाऊक होता. सुमन आपल्या खोलीत गेली आणि कॉटवर पडून राहिली. सगळा भूतकाळ आठवू लागली. वहीच्या पानावर पेनाने ती तेव्हा काहीतरी खरडवत राहिली होती. मनातले सगळे विचार आज सकाळपासूनच मनात हुरहुर दाटली होती. आज की नाही ते पाहायला येणार होते. ते पाहून गेल्यापासून माझी झोप आता पुरती उडाली आहे. अन्न गोड लागत नाही की अभ्यासात मन लागत नाही. बस डोळ्यासमोर त्यांचाच चेहरा आठवत राहतो. प्रसन्न चेहरा, पण नजर करडी, चालण्या बोलण्यातला ऐट रुबाब. शिवा भोसले, जसं नाव तसे गुण. सुमनला त्यांची पहिली भेट आठवली. सगळ्या पाहुण्यांसोबत ते आले होते. त्यांचे आई-बाबा, ताई भाऊजी आणि धाकट्या भावासोबत. फोटोत पसंती झाली होती म्हणून पाहायचा कार्यक्रम ठरला. फोटोतले फौजी सुमनला खूप आवडले होते. सैनिकांबद्दल तिला पहिल्यापासूनच आकर्षण होतं. तिचा आतेभाऊ देखील सैन्यात होता. तो घरी आला की एक एक किस्से सांगायचा. त्याच्या चालण्या बोलण्यात रुबाब होता. वागण्यात एक ऐट आणि शिस्त होती. घरात त्याचा एक दरारा होता. सगळे घरातले त्याला बिचकून असायचे. अगदी त्याची बायकोसुद्धा. शिवासुद्धा असेच असतील का? फौजींचं स्थळ मामाने आणलेलं. मामीच्या लांबच्या नात्यातलं. घरचं सगळं चांगलं होतं. भरपूर शेतीवाडी आणि दोन्ही मुलं सरकारी नोकरीत. मोठा मुलगा शिवा आर्मीत आणि धाकटा सुमित पोलीस खात्यात. मुलीचं लग्न झालेलं. फौजी पाहायला आले त्याला आता पंधरा दिवस उलटून गेले असतील. ते सुट्टीसाठी म्हणून घरी आले होते आणि म्हणूनच बघायचा कार्यक्रम उरकून घेतला. घरचे सगळे अगोदर तिला बघून गेले होते.
लाजरी बुजरी हसरी सुमन सगळ्यांना आवडली होती. सुमन तिच्या सेकंड इयरला शिकत होती. गावातल्या तिच्या सगळ्या मैत्रिणींची लग्न झाली होती. मालती, कुसुम, मंजू आणि मंजूला तर एक बाळसुद्धा झालं होतं. सुमनच काय ती मागे राहिली होती. सुमनच्या पाठी आणखीन दोन बहिणी आणि मग धाकटा भाऊ. म्हणूनच तात्यासाहेबांना लेकीच्या लग्नाची अगदी घाई झाली होती. स्थळ चांगलं होतं, नाकारण्यासारखं काही नव्हतं. पहिल्या फटक्यातच त्या मंडळींनी सुमनला पसंत केलं होतं. फौजींनी तर सांगून ठेवलं होतं, हुंड्या बिंड्याची तर बातच नको, लग्न साधं देवळात लागेल. लग्नासाठी जो काही खर्च होईल तो लग्नात न उडवता युद्धात अपंगत्व आलेल्या सैनिकांना त्यातून मदत करायची आहे मला. तात्यासाहेबांनी वेगळा खर्च करावा अशी फौजींची अपेक्षाच नव्हती. उलट त्या मंडळींच्या काहीच अपेक्षा नव्हत्या. फौजींना माझं घर संसार सांभाळेल अशीच बायको हवी होती. सुमन अगदी तशीच होती. फौजी आधुनिक विचारांचे होते. सु सुपारी फुटली, आता लग्न बी पटकन उरकून घेऊ असं तात्या म्हणाले तेव्हा त्यांनी सुमनचं वय विचारलं. यंदा वीस लागलं. नाही, मग एक वर्ष थांबूया, तिचं शिक्षण पूर्ण होऊ दे. तात्यासाहेबांनी समजून पाहिलं. अव गावात एवढं कोण नाही पाळत. सुमीच्या मैत्रिणींची पंधराव्या वर्षी लग्न झाली आहेत. झाली असतील, पण मी माझी तत्व मोडणार नाही. आमचं लग्न पुढच्या वर्षीच होईल. फौजींचा शब्द शेवटचा. सासूबाई मग हळूच म्हणाल्या, तात्यासाहेब काळजी करू नका, सुपारी फुटली आहे ना, मग मुलगी आमची झाली. वर्ष काय हो, असं बोलता बोलता निघून जाईल. पण तरीही तात्यासाहेबांच्या जीवाला घोर लागून राहिला होता. बघायला आले तेव्हाच फौजींनी विचारलं, मला सुमनशी थोडं बोलायचं आहे. खरं तर लग्नाआधी हे बोलणं फिर फिरणं तात्यासाहेबांना विशेष आवडत नव्हतं. पण मग मामाने समजावलं, अहो दाजी, आता जमाना बदलतोय, मुलं शिकलेली आहेत, दहा पाच मिनटं बोलली तर काय बी बिघडत नाही, मागच्या वावरात बोलू दे की त्यांना. आणि मग मागच्या अंगणात मामा फौजींना घेऊन गेले. फौजींच्या पाठोपाठ सुमन गेली. चालताना तिचा पाय साडीत सारखा अडखळत होता. आजकाल साडी कोण घालतं? कॉलेजला जाताना ती ड्रेसवरच जायची, पण आज मात्र फौजी बघायला येणार म्हणून ती साडी नेसली होती. तीही चांगली भरजरी. मागच्या कट्ट्यावर फौजींनी आपला एक पाय ठेवला. गळ्याभोवतीचा काळा पांढरा maflar त्यांनी कट्ट्यावर काढून ठेवला. आपला एक हात गुडघ्यावर ठेवत ते म्हणाले, सुमन बस अशी माझ्यासमोर. सुमनचं हृदय धडधडू लागलं. फौजी काय बोलतील आता, काय विचारतील मला? पण फौजींनी फार काही विचारलं नाही, उलट काही गोष्टी सांगितल्याच. हे बघ सुमन, आता तू सज्ञान आहेस. तू लग्न करायचा निर्णय घेतलायस, तेही एका फौजीबरोबर. एका सैनिकाबरोबर लग्न करायला तू तयार झालीस म्हणून विचारतोय. तुझ्यावर कुणी जबरदस्ती तर करत नाही ना? तिने हलकेच मानेने नाही असं सांगितलं.
ठीक, पण एका फौजीची बायको म्हणून तुला हे ठाऊक असायला हवं की सैनिकाचं आधीच बंदुकीशी लग्न झालेलं असतं. भारत मातेचं रक्षण करायचं हा त्याचा पहिला संसार. भारत मातेसाठी तो प्राणसुद्धा त्यागायला तयार असतो. तसं सगळ्यांच्या बाबतीत वाईट घडेलच असं नाही, पण तरीही तशी मनाची तयारी हवी. आहे ना ती? फौजींनी विचारलं. काय बाई हा प्रश्न? या त्यांच्या प्रश्नावर सुमन काही बोलली नाही. शुभ घडायच्या आधीच अशुभ विचार कसे करायचे आणि अशुभाची हामी तरी कशी भरायची? मग ती शांतच राहिली. मग तुझा होकार समजायचा मी? सुमन लाजली. तिने चेहरा घट्ट झाकून घेतला. बरं, लग्नाआधी आपल्याला फार भेटता यायचं नाही. माझा फोन नंबर मी देऊन ठेवीन. तुझाही देऊन ठेव. ड्युटीवर नसेन तेव्हा तुला फोन करत जाईन. चालेल? बोलता बोलता फौजी वळले. बरं, तुला काही विचारायचं का? मान वळवून फौजींनी विचारलं. सुमनने नाही असं सांगितलं. मग येतो मी. तरातरा पावलं टाकत चित्त्याच्या चालीने फौजी डायरेक्ट त्यांच्या जीपमध्ये जाऊन बसले. झालं, बघायचा कार्यक्रम संपला. बाकी मंडळी पण बाहेर पडली आणि मग घरी रवाना झाली. फौजी वाऱ्याच्या वेगाने आले आणि वादळाच्या वेगाने गेले. त्यांच्या स्वभावाचा थांगपत्ता काही लागलाच नाही. भारावल्यासारखी सुमन कट्ट्यावरच बसून राहिली. सुमे, आत ये की ग, पाहुणं मंडळी गेली. आईच्या आवाजाने सुमन भानावर आली. साडी सावरत उठली. तेवढ्यात पदराच्या धक्क्याने काहीतरी कट्ट्यावरून खाली पडल्याचा तिला भास झाला. तिने खाली वळून पाहिलं. अरे, हा तर फौजींचा maflar. तिने पटकन उचलून हातात धरला. पदरात लपवला. हा घरी द्यावा का? पण तात्या शंभर प्रश्न विचारतील. तुझ्याकडं कसा आला? तुझं लक्ष नव्हतं की काय? वेंदळी कुठली? त्यांचा त्यांना तवाच परत द्यायचा होता. या प्रश्नांच्या सरबत्तीला तोंड देण्यापेक्षा तिने तो maflar लपवला आणि तिच्या बॅगेमध्ये ठेवून दिला. फौजींनी कधी फोन केला तर त्यांना सांगून टाकू की त्यांचा maflar आपल्याकडे इथेच राहिलाय म्हणून. पण त्यांना असं तर वाटणार नाही ना की आपण मुद्दामच ठेवून घेतला? खरंच काय वाटलं असेल त्यांना आपल्याबद्दल? ह्या चार पाच मिनिटाच्या भेट भेटीत ना धड त्यांना आपला स्वभाव कळला ना आपला त्यांना. अनोळखी माणसाशी लग्न करणं सोपं नसतं, तेही एका फौजीशी. महाकर्म कठीण काम. आता पुन्हा फौजी कधी भेटतील कुणास ठाऊक. तिची सुपारी फुटली कळल्यावर कॉलेजमधल्या मैत्रिणींनी तिला हैराण करून सोडलं होतं. आम्हाला फोटो पाहायचा आहे बरं तुझ्या फौजींचा. पण खरोखरच तिच्याकडे फौजींचा एकही फोटो नव्हता. जो फोटो दाखवायला आला होता तो मामाने त्यांना परत केला होता. लग्न जमलं, आता फोटोची काय गरज असं म्हणून. उगीच दिखावा नको म्हणून सुपारी फोडण्याच्या कार्यक्रमात सुद्धा अगदी साध्या पद्धतीने केला होता. ना फोटो काढायचे ना शूटिंग. फौजींची तशी ऑर्डरच होती. फौजींचा स्वभाव फार कडक असेल का?
पण वाटत नाही. त्या दिवशी बोलताना किती हळूवार बोलत होते. बोलण्यात कुठेही अरेरावी नाही. दादागिरी तर नाहीच नाही. जे बोलायचं ते मुद्देसूद. आठवड्याभराने मामी आली तेव्हा सुमनचं भरभरून कौतुक करत होती. घरच्या सगळ्यांना सुमन कशी आवडली, तिच्या सासूबाई तिचं किती कौतुक करत होत्या, त्याचं रसभरीत वर्णन करून मामी गेली. अगदी तेव्हाच सुमनला विचारावंसं वाटलं, काय गं मामी, फक्त सासू सासऱ्यांनी आणि नंडेनेच कौतुक केलं का? फौजी काही बोलले नाहीत माझ्याबद्दल? पण तसं कसं विचारणार? तसं विचारायची हिंमत झाली नाही. शिवाय तात्यासमोर होते. आईनेच काहीतरी उडतं उडतं विचारलं, वहिनी, मंडळी तर बरी वाटतात, पण शिवारावांचा स्वभाव कसा हाय? सैनिक फार कडक असतात स्वभावाने, असं ऐकलंय बाई मी. नाही हो ताई, शिवा तसा नाही. म्हणजे भडकला की जमदग्नी हाय तसा, पण एरवी बर्फासारखा थंड असतो. पण फार शिस्तीचा. शर्टाला एक चुरगुळी पडलेली चालत नाही की गादीवरच्या चादरीला सुरकुत्या आलेली चालणार नाही. खाण्यापिण्याचे फार नखरे नसतात. आणि खरं सांगायचं का, काही दिवसच तर तो घरी असतो, बाकी येळ ड्युटीवर. सासूबाई चांगल्या आहेत, सासरे चांगले आहेत, आपली सुमन तिथं सुखात राहील. मामीचं ते बोलणं ऐकून सुमन सुखावली. दिवस जात होते. तब्बल चार महिन्यांनी फौजींचा फोन आला. काय बोलावं पटकन तिला सुचलं नाही. कसे आहात तिने विचारलं. फौजी म्हणाले ठीक. मग त्यांनीही दोन चार प्रश्न विचारले. बरं, यावर्षी तुझं शेवटचं वर्ष आहे, चांगला अभ्यास करायचा असा सल्ला दिला. छे, दमच दिला. ठेवू का फोन असं विचारताच तिला सांगावंसं वाटलं, नको फौजी, आणखी बोलत राहा, मला काहीतरी विचारत राहा किंवा स्वतःबद्दल काहीतरी सांगत राहा ना. तुमच्याबद्दल मला खूप ऐकायचं आहे हो. कसे आहात तुम्ही, कसा आहे तुमचा स्वभाव, सगळं जाणून घ्यायचं आहे. पण सगळं बोलायची हिंमत कुठली? बळ एकवटून ती एवढंच म्हणाली, अहो त्या दिवशी तुमचा maflar घरीच राहिला, कधी या बाजूला येणं झालं की परत करीन हं. असं? मग तो राहू दे तुझ्याकडेच, माझी आठवण म्हणून. फौजींच्या बोलण्याने तिच्या अंगावर शहारा आला. लाजून लाजून ती चूर झाली. पण तिला कुठे माहीत होतं की तिच्यासोबत फक्त मफलरच राहणार आहे ते. परीक्षा झाली, सगळे पेपर छान गेले. तिने फोनवरून फौजींना मेसेज टाकला, पण चार पाच दिवस त्यांचा काही रिप्लाय आला नाही. ती दुःखी झाली. चार दिवसांनी तिची नणंद आणि दाजी आले, साडी मिठाईचा पुडा घेऊनच. बरं का, आता पुढच्या महिन्यात सुमनला एकवीस वर्ष पूर्ण होतील, मग दोन महिन्यानंतरचा मुहूर्त काढायला काही हरकत नाही. आईची तब्येत जरा नरम गरम आहे म्हणून आम्ही आलो. आता सविस्तर काही बोलणं करायची गरज नाही. आमच्या गावीच देवळानजीकचा हॉल बुक केला आहे. लग्न साध्या पद्धतीनेच पार पडेल.
निघताना सुमनला बाजूला घेत ताई म्हणाल्या, बरं का सुमन, शिवाचा मला फोन आला होता. म्हणाला कधीतरी माझ्या बायकोला जाऊन तिची खुशाली घेत जा. नणंदबाईंचं ते बोलणं ऐकून सुमन मोहरली, लाजली. अय्या, त्यांना आपली एवढी काळजी. लग्न ठरलं. अनावश्यक खर्च टळला म्हणून तात्यासुद्धा खुश होते. लेकीला त्यांना जमतील, परिस्थिती परिस्थितीला पेलवतील एवढे दागिने त्यांनी केले. बाकी पाच सहा चांगल्या साड्या घेतल्या. जावयाला पोशाख केला. सोन्याची अंगठी केली. लग्न साधं असो किंवा मोठं, लग्न लग्न असतं. नवऱ्याला भेटायची ओढ, हुरहुर हे सगळं सगळं त्यात आलंच की. हळद लागली, मेहंदी काढली. नवरा नवरीच्या डोक्यावर अक्षताही पडल्या. शुभमंगल सावधानच्या गजरात लग्न लागलं आणि सुमन एका सैनिकाची पत्नी झाली. घरच्या पद्धतीप्रमाणे घरी पूजा झाली, गोंधळ झाला. शिवा महिन्याभराची सुट्टी घेऊन आला होता. लग्न गडबडीत आठ दहा दिवस तर असे संपून गेले. नातेवाईकांचा एवढा राबता होता की नवरा नवरीला एकमेकांशी बोलायला वेळ देखील मिळाला नाही. पाहुण्यांची पांगापांग झाली आणि नवरा बायकोच्या मिलनाची घडी आली. खोली सजवली गेली होती. नववधू पलंगावर फुलांच्या पाकळ्यात बसली होती. नवऱ्याच्या सुखद स्पर्शाची ओढ होती आणि मनात नव्या नवरीला वाटावी अशी भीतीसुद्धा होती. फौजी खोलीत आले तेव्हा तिची धडधड जास्तच वाढली. फौजींनी अलगद दरवाजा बंद करून कडी लावून घेतली. तिच्या बाजूला येऊन ते शांत बसले. तिचा हात हातात घेत म्हणाले, सुमन, आपण कुठेतरी फिरायला जावं, नवऱ्याबरोबर मजा करावी, चार आनंदाचे क्षण जमवावेत असं तुलाही वाटत असेल ना? फौजी एवढं बोलत राहिले तरी तिची मान खालीच होती. तिची हनुवटी वर उचलत मग फौजी म्हणाले, जाऊ, पुढच्या आठवड्यात आपणही कुठेतरी फिरायला जाऊ. खरं सांगू का गं, मी एवढं मी एवढे मोठमोठाले बेत करतोय खरं, पण ते कितपत खरे होतील कुणास ठाऊक. सैनिकांनी ना फार पुढचा भविष्याचा विचार करायचा नसतो. त्याने फक्त वर्तमान जगायचं. पुढचा क्षण तुमच्यासमोर काय घेऊन येईल कुणास ठाऊक. आज आपण असं शांतपणे बसून बोलतोय, उद्या तेही बोलायची संधी मिळेल की नाही कुणास ठाऊक. म्हणून असं वाटतं जे काही बोलायचंय, सांगायचंय ते याच क्षणी बोलून टाकावं आणि सांगून टाकावं. फौजी असं काही बोलायला लागले की सुमनच्या मनाची घालमेल सुरू होई. तिचं हृदय धडधडू लागे. पण हे असं बोलू नका ना. त्या चंद्राबद्दल बोला, लुकलुकणाऱ्या ताऱ्यांबद्दल बोला, गुलाबाच्या फुलांबद्दल बोला, आपल्या प्रेमाबद्दल बोला, मिलनाबद्दल बोला, सुंदर सोनेरी स्वप्नांबद्दल बोला, असं त्यांना सांगावं वाटे. पण तसं काही बोलायची तिची कधी हिंमत झाली नाही. फौजींनी तिला जवळ घेतलं. नवरा बायको म्हणून आज शरीराने आणि मनाने आपण जवळ येणार आहोत. मी जसा तुझा नवरा आहे त्याआधी मी एक सैनिक आहे, हे मी कोणत्याही क्षणाला विसर विसरत नाही. आज आपल्या प्रेमाचं मिलन होईल आणि कदाचित त्यातून एक लहान अंकुर फुटेल. मुलगा होऊ दे किंवा मुलगी, ते बाळ माझ्यासारखंच भारत मातेच्या सेवेत सदैव तत्पर असायला हवं.
मी इथून गेलो तर पुन्हा घरी कधी येता येईल सांगता यायचं नाही. मी बारशाला असेन किंवा नसेन तेही माहीत नाही. मी असलो तर ठीकच, पण नसलो तर माझ्या बाळा बाळांची नावं मी सांगेन तशीच ठेव. मुलगा झाला तर भारत, मुलगी झाली तर भारती. बस हे एवढंच बोलणं. ती त्यांची पहिली आणि शेवटची रात्र. सुमन नवऱ्याच्या बलदंड बाहुपाशात विरघळून गेली. तन आणि मन दोन्हीचं समर्पण करून ती मोकळी झाली. ती तेवढीच रात्र सुखाची. दुसऱ्या दिवशी सकाळीच फौजींना फोन आला. सीमेवर युद्ध सुरू होण्याची चिन्ह दिसत होती. त्यांची सुट्टी कॅन्सल झाली. एक दिवसापूर्वी पसरलेला आनंद दुःखात बदलला. शिवा निघणार म्हणून सगळ्यांना खूप वाईट वाटलं. शिवाने सगळ्यांचा निरोप घेतला, पण कुणाचंही सांत्वन करत राहिला नाही. सैनिकाने असंही संसाराच्या मोहाच्या बेड्या पायात अडकवायच्या नसतातच. उलट कर्तव्याचेच लोहदंड करकचून बांधायचे असतात. पाठमोऱ्या वर्दीतल्या शिवाला पाहून खिडकीत उभ्या असलेल्या सुमनच्या काळजाचं पाणी पाणी झालं. डोळ्यातून सुद्धा ते ओघळत राहिलं. काही दिवस तरी तिला तिच्या नवऱ्याबरोबर राहायचं होतं. त्यांच्याशी गप्पा मारायच्या होत्या. निदान त्यांनी मारलेल्या गप्पा ऐकायच्या होत्या. त्यांचा स्वभाव जाणून घ्यायचा होता. पण एका क्षणात सगळे डाव फसले होते. रोज सकाळी उठल्यावर, दुपारी जेवताना, रात्री झोपतानाही नवऱ्याची आठवण येई. तिच्या खोलीत ती तिच्या फौजींचा maflar उशाशी घेऊन झोपत असे. कधी कधी आई बाबा, धाकटा दीर सुमित शिवाच्या आठवणी सांगत असत. बरं का सुमन, शिवाला पिठलं भाकरी खूप आवडते हं, पण त्या पिठल्यात कमीत कमी पंधरा वीस मिरच्या हव्या, त्याही लवंगी. पिठलं भाकर आणि हातानं फोडलेला कांदा हेच त्याचं पंचपक्वान. शिवाला लहानपणापासूनच बंदुकीची आवड. मला सैन्यात जायचं म्हणून हट्ट धरून बसलेला असायचा. आणि पा, पठ्ठ्या सैनिकच झाला. शिवाच्या आठवणीने बाबांचे डोळे पाणावायचे. लहानपणी दादा खूप मस्ती करायचा वहिनी. या झाडावरून त्या झाडावर उड्या मारायचा. चिंचा चिंचापाड, कैऱ्या तोड हे असले उद्योग. पण जसजसा मोठा होत गेला तसा शांत झाला. पण राग त्याच्या नाकावर. रागवला म्हणजे काही बघायला नको. हातात मिळेल ती वस्तू आदळून पाडेल. पण भावंडावर त्याचा खूप जीव. बहिणीला भावाला जीवापाड जपेल. बोलता बोलता आईचा आवाज दाटून यायचा. शिवाबद्दलचा एक एक शब्द सुमन कानात आणि मनात साठवून ठेवायची आणि त्याच्या स्वभावाची एक एक प्रतिमा बनवायची. फौजी आपल्याबरोबर कसे वागतील बरं? त्याच्या भावंडांइतकं आपल्यावरही प्रेम करतील की चिडले म्हणून हातातली वस्तू आपल्या समोरच आदळून देतील? त्यांच्या मनासारखं झालं नाही की आपल्याला रागावतील की आपल्याशी अबोला धरतील? त्यांच्या स्वभावाच्या कल्प कल्पनाविलासातच ती दंगून जायची. झोप येईपर्यंत ती मफलरवर हात फिरवत राहायची आणि हात फिरवता फिरवता मग झोपून जायची. दिवस गेले, महिने गेले. मध्ये मध्ये फौजींचा फोन यायचा, पण तिच्या वाटेला फार कमी वेळ. आई, बाबा, दीर याच्यानंतर तिचा नंबर लागायचा. बरं, सगळे आजूबाजूलाच, मग सगळ्यांसमोर काय बोलायचं? काळजी घ्या, ठीक आहात ना, असंच सुकं सुक सुकं बोलणं व्हायचं.
तेही मग म्हणायचे, आल्यावर बोलू सविस्तर, असं म्हणून मग फोन ठेवून द्यायचे. फोन ठेवून झाल्यानंतर मात्र सुमा सुमनची फार चिडचिड व्हायची. सगळा राग ती स्वतःवरच काढायची. नीट बोलता आलं नाही म्हणून आसवं ढाळत रात्र जागून काढायची. दुसऱ्या दिवसापासून पुढचा फोन येईपर्यंत मग वाट पाहावी लागायची. एकदा भाजी ढवळत असताना तिला मळमळल्यासारखं झालं. कोरड्या उलट्या सुरू झाल्या. काय समजायचं ते सासूबाई समजल्या. लगेचच नंडेला बोलावून घेतलं. लेडी डॉक्टरकडून तपासून घेतलं. तेव्हा कळलं सुमन आई होणार, आपला शिवा बाप होणार आणि आपण आजी आजोबा. घरात आनंदी आनंद झाला. सुमितने शिवाला बातमी कळवून टाकली. त्या रात्रीच त्याचा फोन आला. त्याच्या आवाजातला ओलावा सुमनला जाणवला. यावेळेस आजूबाजूला कोण आहेत कोण नाहीत याची पर्वा न करता ती बोलून गेली, आता या ना लवकर, तुमची फार आठवण येते हो. पण शिवा कुठे यायला? यायची होती ती लेफ्टनंट शिवा भोसले बेपत्ता झाले याची बातमी. ती अभद्र बातमी ऐकून घरातल्यांची फार वाईट अवस्था झाली. सुमन तर सारखी चक्कर येऊन पडत होती. तिला खाण्याचं भान नव्हतं. स्वतःच्या तब्येतीची काळजी उरली नव्हती. घरी सतत फोनाफोनी चाललेली असायची. आठवडाभर काही खबर मिळत नव्हती. फायरिंग करताना कदाचित त्यांनी लाईन ऑफ कंट्रोल क्रॉस केली आणि ते शत्रूच्या ताब्यात सापडले असावे. ते ऐकून तिचे हात पाय लटलटू लागले. आपले सैनिक शत्रूंच्या ताब्यात गेले की त्यांचे किती हाल हाल करतात या सगळ्या गोष्टी तिने ऐकल्या होत्या. हाडं तुटेपर्यंत त्यांना मारलं जातं, चटके दिले जातात, नखं उखडली जातात, डोळे फोडले जातात. स्वातंत्र्य असंच टिकलेलं नाही. एक वेळ देव होणं सोपं, पण सैनिक होणं नाही. देवासमोर हात जोडून ती अश्रू ढाळत राहायची. पण देवाकडे काय मागावं ते मात्र तिला कळायचं नाही. ते जिवंत असले तरी सुखरूप नव्हते. शत्रूच्या गोटात त्यांचे हाल हाल होणार होते. त्यापेक्षा ते शहीद झाले हे ऐकणं सोपं होतं. घरात सासूबाईंचे अश्रू ढळत नव्हते. बाबा खचल्यासारखे झाले होते. सुमित शांत शांत उदास होता. नणंद घरी आली तेव्हा तिचीही अवस्था काही वेगळी नव्हती. पण कुणाला तरी घर सांभाळायलाच हवं होतं. सुमन, तुझ्या मनावर काय ओढवलंय मला कल्पना आहे गं, पण तरीही असं खचून कसं चालेल? स्वतःचा नाही, निदान पोटातल्या बाळाचा तरी विचार करायला हवा की नाही? तू स्वतःची आणि बाळाची अशी आबाळ करतेस हे दादाला तरी आवडेल का गं? ती समजावत राहायची. पण काही गोष्टी समजण्याच्या आणि समजावण्याच्या पलीकडे असतात. सुमन रात्रंदिवस देवासमोर बसून राहायची. निरांजनाची वात विझू नये म्हणून सतत त्यात तेल ओतत राहायची. पण तिला बिचारीला कुठे ठाऊक होतं, तिच्या सौभाग्याचा दिवा केव्हाच विझलाय. बर्फाच्या ढिगाऱ्याखाली शिवाचं प्रेत सापडलं आणि इतके दिवस चाललेली ती तगमग तळमळ क्षणात संपली. सरकारी मानवंदना देऊन त्यांच्यावर अंत्यसंस्कार झाले आणि सुरू व्हायच्या आधीच एक गोष्ट संपून गेली.
शिवांच्या काही क्षणांच्या आठवणी, मोजके बोललेले शब्द आणि एका रात्रीचा सहवास आणि त्यांचा maflar याचीच आता आयुष्यभराची सोबत होती. पण आता सावरायला हवं होतं. जे घडलं ते बदलणार नव्हतं. त्यांची निशाणी तिच्या पोटात वाढत होती. ती सावरली, पण तिचं दुःख तिच्या सासू सासऱ्यांना पाहवत नव्हतं. काय बिचारीचं दुर्दैव, लग्नाला वर्षसुद्धा झालं नसेल, पण तिच्या वाटेला एवढं मोठं दुःख आलं. एवढं मोठं आयुष्य कसं एकटीने काढणार? आपल्यानंतर तिचं कसं होणार? त्या बाळाला बापाची माया कोण देणार? असा विचार करणारे ते गुणी मायबाप होते. घरात मग तिच्या दुसऱ्या लग्नाची चर्चा चालू झाली. अगदी तिच्यासमोर नाही, पण मागून तसे विषय निघत होते. एक दोनदा तर तिने स्वतः ऐकलं होतं. आई, बाबा, नणंद, दीर सगळे मिळून काहीतरी कुजबूज करत. ती आल्यावर मात्र शांत होऊन जात. एक दिवस हिंमत करून सासऱ्यांनी तिला समोर बसवलं. धीरगंभीर आवाजात ते बोलू लागले. सुमन बेटा, आपल्या सगळ्यांवरच दुःखाचा मोठा पहाड कोसळलेला आहे. आम्ही आमचा तरुण मुलगा गमावलाय आणि तू तर तुझा नवरा. शिवाने देशासाठी बलिदान दिलं याचा आम्हाला अभिमान आहे. पण तरीही तो आता आपल्यात नाही ही जखम कायम तशीच भळभळत वाहणार आहे. काही दिवस जातील, वर्ष लोटतील, वय परत्वे आम्ही म्हातारे होऊन जाऊ आणि एक दिवस या जगातून निघून सुद्धा जाऊ. ताई आणि सुमित त्यांच्या त्यांच्या आयुष्यात रमून जातील. आपलं बाळ येईल, तेही मोठं होईल. मोठं होईल, त्याचं एक वेगळं विश्व असेल. पण या सगळ्यात एकटी पडशील ती तू. तुझं वय ते काय, केवळ एकवीस बावीस. एवढं मोठं आयुष्य तू एकटीने कसं काढणार बाळा? म्हणून आम्ही ठरवलंय तुझं दुसरं लग्न करायचं. तुझ्यासाठी हे खूप कठीण आहे, ठाऊक आहे आम्हाला, पण तुझ्या भल्याचाच विचार करून बोलतोय आम्ही. सुमनच्या डोळ्यात घळाघळा अश्रू आले. तुम्हाला मी जड झाले का बाबा? हे घर सोडून मला नाही जायचं कुठे. हे माझ्या फौजींचं घर आहे. माझ्या बाळाला त्याच्या बाबांचं प्रेम नाही, निदान आजी आजोबांचं तरी प्रेम मिळू दे ना. ती रडत राहिली. तिच्या डोक्यावर हात ठेवत सासूबाई म्हणाल्या, तू म्हणशील तसंच होईल. त्याला बाबांचं प्रेम मिळेल आणि आजी आजोबांचं पण. तुझं लग्न आम्ही सुमितबरोबर लावून द्यायचा विचार करतोय. ते ऐकताच सुमन ताडकन उठली. हे काहीतरीच काय? पाठच्या दिराला वहिनी भाऊ मानते. त्या नात्याचा मला अपमान करायचा नाही. मुळात मला दुसरं लग्न करायचंच नाही. माझ्या दृष्टीने प्रेमही एकदाच होतं आणि लग्नही एकदाच. मी हात जोडते, पुन्हा हा विषय नको. सुमित भाऊजी बाळाचे काका आहेतच. यांच्यानंतर त्यांचं प्रेम आणि आशीर्वाद अखंड माझ्या बाळो बाळाबरोबर असणारच आहे. त्यासाठी नात्याच्या या विचित्र बंधनात आम्हाला अडकवू नका. मी हात जोडते. असं म्हणत रडत रडत ती उठून गेली आणि मग त्यानंतर तो विषय तिथेच थांबला. बाळ झालं, मोठं झालं, सगळ्यांनी भरभरून प्रेम केलं. मुलगा झाला होता. फौजींनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या इच्छेनुसार त्याचं नाव भारत ठेवलं.
वडिलांसारखीच मलाही देशाची सेवा करायची आहे म्हणून तो डिफेन्समध्ये गेला, पण एअरफोर्समध्ये. आपल्या भारतच्या आवडीनिवडी अगदी शिवासारख्या आहेत. त्याचं चालणं बोलणं त्याच्यासारखंच आहे. स्वभाव तर अगदी शिवाच, असं केव्हा केव्हा सासूबाई म्हणतात. तसंच असावं, कारण खरं काय ते सुमनला थोडीच माहीत होतं. फौजींचा स्वभाव कळण्याआधीच ते निघून गेले होते. बाकी कोणत्या गोष्टी तिला ठाऊक नसल्या तरी एक गोष्ट निश्चित ठाऊक होती. ज्या क्षणी भारतमातेच्या रक्षणासाठी त्यांनी प्राण सोडला असेल तो क्षण त्यांच्यासाठी पुण्याचा असेल, आनंदाचा असेल. माझं बलिदान भारतमातेच्या कामी आलं या क्षणाचा त्यांनी सोहळा केला असेल. त्यांचं तसं स्वप्नच होतं. शेवटच्या क्षणापर्यंत भारतमातेच्या रक्षणासाठी मी तत्पर असेन आणि माझा शेवटचा श्वासही माझ्या भारतमातेसाठीच असेल, असंच म्हणायचे ते. त्यातच त्यांना आनंद आणि धन्यता वाटत होती. मग आपण तरी त्यांच्या जाण्याचा शोक का करायचा? त्यांच्या मार्गाने ते अभिमानाने, गौरवाने आणि आनंदाने गेले. आम्हा सगळ्यांना त्यांचा अभिमान आहे, असा विचार करून सुमन सावरली. बाळाला मोठं केलं, चांगलं शिकवलं. तोही वडिलांसारखा डिफेन्समध्ये गेला. आयुष्य पुढे सरकत राहिलं. इतकी वर्ष झाली, पण अजूनही रात्री झोपताना फौजींचा maflar घेऊनच सुमन झोपते. त्या मफलरशीच बोलते. खरं सांगू का फौजी, आयुष्याच्या या टप्प्यावर आता कोणत्याही गोष्टी गोष्टीचं दुःख, खेद, खंत नाहीच. वाईट फक्त एकाच गोष्टीचं वाटतं की तुमची बायको होऊनसुद्धा तुम्ही कसे आहात, तुमचा स्वभाव कसा आहे हे समजून घ्यायला दैवाने वेळ दिला नाही. तुमचा स्वभाव, आवडीनिवडी कधी कळल्याच नाही. असो, या जन्मात नाही जमलं, पण पुढच्या जन्मात नक्की जमवीन. मफलरशी बोलता बोलता तिचा डोळा लागला आणि चक्क स्वप्नात फौजी आले. त्या दिवशी तिला पाहायला हो आले होते ना, अगदी तसेच. कट्ट्यावर एक पाय ठेवून गुडघ्यावर हात ठेवलेला, गळ्याभोवती maflar, आपला हात तिच्या समोर धरला. म्हणत होते, सुमन, आता आणखीन किती दिवस माझ्या मफलरशीच बोलत राहशील? तुझं माझ्यावरचं प्रेम तुझ्यासारखंच न्यारं बरं. माझ्यावरच्या त्या प्रेमासाठी तू तुझी सगळी कर्तव्य पार पाडलीस. खरं सांगायचं तर सैनिक देशासाठी लढतो, त्याग करतो, पण त्या सैनिकापेक्षा त्याच्या पत्नीचा त्याग मोठा असतो. तूही तसाच त्याग केलास, समर्पण केलंस. कुटुंबाप्रती, देशाप्रती त्याग, समर्पण तू आनंदाने स्वीकारलंस. बस, तुझं कर्तव्य पूर्ण झालं. आता एकटी एकटी नको राहूस. खरं सांगू का, मी पण थकलोय, कंटाळलोय या एकटेपणाला. येतेस माझ्यासोबत? सुमन हसली, आनंदाने हसली, वेड्यासारखी हसली. कसलाही विचार न करता तिने तिचा हात त्यांच्या हातात दिला आणि दोघेही या जगाच्या पलीकडच्या एका दुसऱ्या जगात दूर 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 चालत राहिले.